एम एम सी आणि सी सी एम पी हे कोर्स पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना एम एम सीमध्ये नोंदणीची परवानगी देण्याचा घेण्यात आलेला निर्णय अनैतिक आहे आणि तो महाराष्ट्रातील नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करणार आहे. या निर्णयाविरोधात आज जनजागृती करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं.
एम सी यांनी अ, होमिओपॅथीचे जे काही डॉक्टर म्हणणारे प्रॅक्टिशनर आहेत त्यांना अ, त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी अ, देण्यासाठी काही पावलं उचललेले आहेत. त्यांनी होमिओपॅथी ही जी डिग्री आहे, त्यांच्या जे डिग्रीधारक आहेत त्यांना एक ब्रिज कोर्स, ज्याला आपण शॉर्ट कोर्स म्हणतो, तो कोर्स केल्यानंतर प्रॅक्टिस करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. हे ॲक्च्युली आपल्याकडे अ, पूर्ण अवैज्ञानिक असं आहे आणि जे साडेपाच अधिक तीन असे सात ते आठ वर्ष जे लोक विज्ञानाचा अभ्यास करून जे पाश्चित पाश्चात्य शैलीची प्रॅक्टिस करतात, अ, वैज्ञानिक अ, दृष्टिकोनातून ह्या सर्व विषयांना बघतात, त्यांच्यावर अ, हा अ, ही अत्यंत मोठी गदा आहे, त्यांच्यावर अन्याय होतो आहे आणि याचा सर्वात जास्त फटका हे गोरगरीब रुग्णांना आणि तसेच अ, जनसामान्यांना बसणार आहे. त्याचं कारण सरळ सरळ आहे की बारावी अकरावी बारावी नंतर जेव्हा अ, विज्ञान शाखेचा अभ्यास करून सात ते आठ किंवा कमीत कमी काही काही अ, ठिकाणी तर दहा दहा वर्ष लागतात. असं दहा वर्ष एका ठिकाणी एका विषयाचा अभ्यास करून जे तज्ज्ञ डॉक्टर होतात त्यांना पॅरलल असा एक शॉर्ट कोर्स करून अ, त्यांची जागा घेण्याचा हा काही प्रयत्न क करत आहेत, तर ते शक्य होणार नाही आणि जे काही गोरगरीब लोक ह्याला भुल भुरळ पडतील त्यांची डायरेक्ट फसवणूक या ठिकाणी होणार आहे. जर तुम्ही स- अभ्यास केला की होमिओपॅथी हा नेमका विषय काय आहे तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय धक्का राहणार नाही. आमचा होमिओपॅथी ह्या अ, पॅथीला, ह्या प्रॅक्टिसला विरोध नाही, त्यांनी त्यांची त्यांची काय जी प्रॅक्टिस आहे ती करावी. मात्र अ, जी वैज्ञानिक प्रॅक्टिस आपल्या इथं चालते त्याला तुम्ही अ, त्याच्यामध्ये तुम्ही इंटिग्रेट नाही के केलं पाहिजे. अ, तसेच मला असं म्हणायचं की आपल्या भारतात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे ही खूपच अ, अवघड अशी एक बाब आहे आणि अशा प्रकारचे शासनाचे निर्णय आल्यानंतर अ, ह्या सर्व वैज्ञानिक दृष्टिकोनाला तडा जातो. शासनाने याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे.
काउन्सिलने एक निर्णय घेतलेला आहे की जे होमिओपॅथी डॉक्टर्स आहेत त्यांनी जे सी सी एम पी नावाचा कोर्स असतो ते कोर्स केल्यानंतर त्यांना एक एम एम सी रजिस्ट्रेशन देण्याचा निर्णय जो घेतलेला आहे त्याबद्दल आम्ही सगळे जे resident doctor, B M C MARD, central MARD आणि जे आंतरवासीय डॉक्टराची असोसिएशन आहे ते आम्ही सगळे मिळून त्याचा निषेध करत आहोत. कारण की जे C C M P course आहे हा एक वर्षाचा आहे आणि तो करून जर तुम्ही त्यांना एम एम सी रजिस्ट्रेशन देत असाल तर हे रुग्णसेवेसाठी पण घातकच आहे. आणि त्यातपुरती जे आमच्यासोबत म्हणजे जे M B B S doctor केलेले आहेत त्यांना एम एम सी रजिस्ट्रेशन मिळत असतं. तर सी सी एम पी हा ब्रिज कोर्स त्यांनी करून एम एम सी रजिस्ट्रेशन देण्याला आमचा विरोध आहे. तर आज आम्ही काल आमच्या central MARD, B M C MARD आणि अस्मी या संघटनेने आपले आरोग्यमंत्री हसन मुश्रीफ साहेब तसेच D M E R director तसेच डी एम ई आरचे कमिशनर यांना एक लेखी निवेदन दिलेलं आहे की ते कोर्स तत्काळ मागे घ्यावा, अन्यथा पुढील जे आमचं प्रोटेस्ट असेल तो आम्ही कसा असेल तो सांगू. आज आम्ही प्रोटेस्ट असा करत आहोत की डाव्या हाताला एक काळी फीत बांधून कोणतेही रुग्णसेवा आम्ही बंद करत नाही आहेत, सगळ्या सुरळीत चालू असणार आहेत. फक्त निषेध म्हणून एक डाव्या हाताला ब्लॅक रिबन बांधून आम्ही प्रोटेस्ट करत आहोत. जर आमच्या मागण्या लवकर मा मान्य नाही केल्या तर हे जे आमचं आंदोलन आहे याचं स्वरूप वेगळं राहील असं सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
मी C C M P registration केलेलं आहे आणि अ, त्यांना आता एम एम सी रजिस्ट्रेशन मिळत आहे, याचा आमचा अ, या- यासाठी आमचा स्ट्रिक्ट निषेध आहे आणि या निषेधाचं स्वरूप सध्या अ, अ, सौम्य असून जर पुढे अ, त्यांना रजिस्ट्रेशन मिळालं तर याची तीव्रता वाढू शकते.